नमस्कार, कुक विथ शीतलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. कुक विथ शीतल या भागाची सुरुवात आपण क उकडीच्या करंजीने करणार आहोत. चला तर मग बघूया अगदी सोप्या पद्धतीने मऊसूद उकडीची करंजी कशी बनवायची. सर्वप्रथम आपल्याला शिजवलेली हरभरा डाळ पूर्ण पाणी निथळून घ्यायची आहे. गॅसवरती एक कढई ठेवून ही डाळ पाच मिनिटांसाठी गरम करून घेऊ, जेणेकरून यामध्ये उरलेले जे पाणी असेल ते व मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल. एक पाच मिनिटे डाळ आपल्याला अशी छान परतवून घ्यायची आहे. पाच मिनिटातच डाळ आपल्याला कोरडी कोरडी जाणवू लागेल. आता यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने साखर घेणार आहे. म्हणजे जेवढी डाळ त्याच प्रमाणात साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी दोन्हीचे प्रमाण सेम ठेवले आहे. आता डाळ आणि साखर आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊ. जसजसे आपण मिश्रण हलवत जाऊ तसतसे साखरेला पाणी सुटायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता साखर आपली विरघळायला लागली आहे. अगदी काही मिनिटातच साखरेला पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता या सारणाला छान साखरेला पाणी सुटले आहे. आता या साखरेच्या पाण्यामध्येच आपल्याला डाळ छान प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला डाळ थोडीशी स्मॅशरच्या मदतीने किंवा चमच्याने छान फोडून घ्यायची आहे. डाळ पूर्ण बारीक करून घ्यायची नाही, फक्त त्याला चिकटपणा, बाइंडिंग छान यावे म्हणून फक्त घोटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने मी स्मॅशरच्या साहाय्याने डाळ घो फोडून घेत आहे.
जसजसे आपण डाळ फोडून घेऊ तसतसे आपले मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता आधी आपले सारण किती सैलसर वाटत होते, पण हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात होते. छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला एक वाटी ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडीनुसार ओल्या नारळाचे ओल्या नारळाचा किस कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. इथे तुम्ही सुका नारळ वापरलात तरीही चालेल. मी एक वाटी ओल्या नारळाचा किस घालत आहे. यामध्येच आपल्याला वेलची, जायफळ आणि सुंठ यांची एक चमचा पावडर घालायची आहे. खोबरे आणि ही पावडर यामुळे आपल्या सारणाला छान चव येणार आहे. आपण हे मिश्रण छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आपले मिश्रण तयार झाले आहे. आता यामध्ये अगदी चिमटभर मीठ घालायचे आहे. मिठाचा वापर आपण बेतानेच करायचा आहे, कारण हा गोडाचा पदार्थ असल्यामुळे मीठ अगदी चिमूटभर पुरेसे होते. अगदी चिमूटभर मीठ. परत याला मिक्स करून आपण हे सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून ठेवून देऊ. आपले सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण उकड काढून घेऊ. आता एका भांड्यामध्ये आपल्याला उकड बनवायची आहे. यामध्ये अगदी परफेक्ट उकड घेण्या करण्यासाठी तांदळाचे पीठ व पाणी यांचे प्रमाण योग्य असणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण जेवढे तांदळाचे पीठ घेणार आहोत त्याच प्रमाणात पाणी घ्यायचे आहे व एक्स्ट्रा तीन चार चमचे घालून घ्यायचे आहे. समजा आपण एक वाटी तांदळाचे पीठ घेतले असेल तर एक वाटी पाणी व तीन चार चमचे एक्स्ट्रा पाणी घ्यायचे आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. या प्र हे प्रमाण अजिबात चुकणार नाही. आता या पाण्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेऊ व आपल्या पिठाच्या अंदाजानुसार चवीपुरते मीठ घालून घेऊ. तूप घालणे अगदी गरजेचे आहे. यामुळे आपले आपली उकड मऊ छान होतेच व पिठाला एक चकाकी छान येते. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता.
आपल्याला या पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाणी आपले गरम होत आहे. तुम्ही ह्या प्रमाणात करंज्या करून बघा, अजिबात फसणार नाहीत. पाण्याला उकळी यायला सुरुवात होत आहे. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. आपण ही उकळी अशीच एक दोन मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती काढून घेणार आहोत. गॅस अजिबात कमी करायचा नाही. यामुळे आपले या स्टेपमुळे आपले तूप आणि पाणी छान प्रकारे मिक्स होते व उकड अगदी छान प्रकारे तयार होते. आपल्या पिठाला एक चिकटपणा छान प्रकारे येतो. यासाठी आपल्याला एक दोन मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती उकळी काढून घ्यायची आहे. पाणी छान उकळले आहे. आता गॅस पूर्ण मंद ठेवून यामध्ये पीठ मिक्स करायचे आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी व तीन चार चमचे एक्स्ट्रा पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे. पीठ आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊ. गॅस आपण मंदच ठेवायचा आहे. पीठ छान मऊसूद तयार झाले आहे. आता आपल्याला या मिश्रणाला एक पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती छान वाफ काढून घ्यायची आहे. यावरती आपण एक झाकण ठेवून घेऊ व गॅस मंदच ठेवायचा आहे.
एक पाच मिनिटं झाली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता छान वाफ आली आहे. आता हे मिश्रण परत एकदा मिक्स करून आपण हे एक मिश्रण एका परातीमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तुम्ही बघू शकता मी हे मिश्रण एका परातीमध्ये घेतले आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला एका वाटीच्या मदतीने छान घोटून घ्यायचे आहे. ही स्टेप अजिबात मिस करायची नाही, यामुळे उकड छान मऊसूद तयार होते. पीठ गरम असतानाच याला वाटीच्या मदतीने छान घोटून घेऊ. पीठ खूप गरम आहे, त्यामुळे एक दोन मिनिटांनी मी परत याला वाटीच्या मदतीने घोटून घेणार आहे. एक दोन मिनिटं झाली आहेत. आता याला वाटीच्या मदतीने परत घोटून घेऊ. पीठ छान आपल्या हाताला सोसेल इतपत थंड झाल्यानंतर आपल्याला याला हाताच्या सहाय्याने मळून घ्यायचे आहे. पीठ व पाणी यांचे प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे पीठ मळताना मला अजिबात पाणी एक्स्ट्रा पाणी घ्यायची गरज नाही लागली. तुम्ही बघू शकता पीठ छान प्रकारे तयार झाले आहे व सहजरित्या मळता येत आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे पीठ एक पाच मिनिटे असेच मळून घ्यायचे आहे. आपले पीठ तयार झाले आहे. तुम्ही बघू शकता हातालाही हे पीठ चिकटत नाही, म्हणजे आपली उकड अगदी परफेक्ट तयार झाली आहे. आता लगेच आपल्याला या मिश्रणाचे करंज्या करायला घ्यायच्या आहेत. आता आपण करंजी बनवायला घेऊ. हाताला थोडेसे तूप लावून घेऊ व पिठातील एक छोटा गोळा घेऊन छान हातावरती हातावरतीच आपल्याला याची पुरी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता गोळा अगदी गोल तयार झाला आहे, कुठेही त्याला क्रॅक आलेला नाही. हातावरतीच आपल्याला आता याची पुरी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या आपली पुरी तयार होत आहे.
जर तुम्हाला वाटले की पीठ हाताला चिकटत आहे तर त्यावेळी तुम्ही तुपाचा हात लावून परत पुरी तयार करायला घ्यायची आहे. यामुळे अजिबात पुरी हाताला चिकटणार नाही. आपली पुरी तयार झाली आहे. यामध्ये आपल्याला आता सारण घालून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या पुरीच्या आकारानुसार सारण घ्यायचे आहे. मी सारणाचा एक छोटा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण याला करंजीच्या आकार आकारामध्ये मिटवून घेऊ. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या आपली करंजी तयार झाली आहे. पुरीला अजिबात कुठेही क्रॅक आलेला नाही. आता आपल्याला याला छान मुरड घालून घ्यायची आहे. यामुळे करंजी खूप छान दिसते. तुम्ही बघू शकता किती सहजरित्या आपल्याला याची मुरड घालता येत आहे. म्हणजेच आपली उकड अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे करंजी तयार झाली आहे. या प्रकारे सगळ्या करंज्या आपण करून घेऊ. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला करंजी उकडून घ्यायची आहे त्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू. आपले पाणी गरम झाले आहे. आता यामध्ये आपल्याला जाळी ठेवायची आहे. आता करंजी उकडायला ठेवू. माझी उकडीची चाळण छोटी असल्यामुळे माझ्या करंज्या कमी बसल्या आहेत. एक पाच ते सात मिनिटं आपल्याला याला वाफ द्यायची आहे. वरती झाकण ठेवून देऊ. पाच मिनिटातच आपल्या करंज्या तयार होतात. झाकण काढून आपण चेक करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता आपली आपल्या करंज्या छान प्रकारे उकडल्या आहेत. अगदी पाच मिनिटातच उकडतात. याच प्रकारे मी बाकीच्या बॅचेसही उकडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ही माझी दुसरी बॅच आहे. अगदी छान आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. तिसरी बॅचसुद्धा मी उकडायला ठेवली आहे.
तयार आहेत आपल्या अगदी मऊसूद व चविष्ट उकडीच्या करंज्या. मी तुम्हाला फोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघू. धन्यवाद.